नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरतीच्या संदर्भात ज्या काही preference जनरेट होण्यापासून आहेत तर ऑप्शन लॉक करण्यापर्यंत उमेदवारांना विषयानुसार किंवा वि त्या माध्यमानुसार ज्या काही अडचणी येत आहेत त्या बऱ्याच उमेदवारांच्या अडचणीवर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे मार्गदर्शन करणार आहोत. तत्पूर्वी जर मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भातल्या कोणत्याही महत्त्वपूर्ण माहितीची अपडेट तुमच्यापासून कधी मिस होणार नाही. तर मित्रांनो बघा, विद्यार्थ्यांच्या ज्या काही शंका आहेत त्यांच्या संदर्भात शासनाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. संबंधित विभाने विभागाने दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हे प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे. बघा, शिक्षक भर पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक आता या ठिकाणी दिलेलं आहे की pavitra_portalवर दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सर्व व्यवस्थापनाच्या जाहिराती डाउनलोड करण्यासाठी होम स्क्रीनवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तसेच उमेदवारांच्या लॉग इनवर स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारे, म्हणजे तुम्ही जे सेल्फ सर्टिफाय केलं होतं त्या सेल्फ सर्टिफाईच्या आधारे सर्वांना पर्याय या ठिकाणी प्राधान्यक्रम जनरेट झालेले किंवा उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. पोर्टलवरील एकूण जाहिरातीनुसार उमेदवारांच्या पात्रतेप्रमाणे प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत किंवा नाही याची खात्री करण्यासाठी जाहिराती व प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता उमेदवारांना जे आहे ते पात्रतेनुसार प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसतील, मग तुमचं जर समजा शिक्षण झालेलं आहे आणि त्या तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्ही ज्या ठिकाणी पात्र असाल त्या पात्रतेनुसार जर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसतील तर अशा उमेद उमेदवारांसाठी काय सांगितलं आहे तर या ठिकाणी तुम्ही बघून घेऊ शकता. अशा उमेदवारांसाठी दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नोंद केलेली माहिती पडताळून पाहावी. म्हणजे जे आपण सेल्फ सर्टिफाय केलं होतं त्यामध्ये आपण खरोखरच माहिती अचूकरित्या भरली आहे का, परिपूर्ण भरली आहे का, की काही आपल्याकडून मिसमॅच तर झालं नाही ना, या गोष्टींची आपल्याला पडताळणी करून पाहण्याचं त्यांनी या ठिकाणी सूचित केलेलं आहे. बघा, या ठिकाणी त्यांनी काळजीपूर्वक वाचन करून त्यांनी स्वप्रमाणपत्रे नोंद केलेली माहिती पडताळून पाहावी असं सांगितलेलं आहे. तरीही मित्रांनो, जर पात्रतेनुसार प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसतील तर विभागाने पुरवलेल्या ईमेलवर थोडक्यात संदेश पाठवावा. कारण मित्रांनो, संबंधित विभागाने teacher recruitment दोन हजार बावीसच्या संदर्भात एक ईमेल दिलेला आहे. त्या ईमेलवर तो संदेश पाठवायचा आहे की आपल्याला कोणकोणत्या अडचणी येत आहेत. त्यामध्ये त्यांचा परीक्षा क्रमांक म्हणजे ज्यांना संदेश पाठवायचा आहे त्यांनी स्वतःचा परीक्षा क्रमांक कोणता तर T A I T TET परीक्षेचा परीक्षा क्रमांक आणि स्वतःचे नाव जे आहे ते त्या ठिकाणी आवर्जून नोंद करावे. सदर ईमेलवरील संदेशांना योग्य उत्तरे दिली जात आहेत आणि ईमेलची संख्या पाहता उत्तर प्राप्त होण्यासाठी उमेदवारांनी प्रतीक्षा करावी असे सुद्धा आवाहन केलेले आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्रभरातून त्यांना भरपूर ईमेलवर मेसेज जात आहेत किंवा ईमेल जात आहेत. मग प्रत्येक विद्यार्थ्याच्या किंवा प्रत्येक उमेदवाराच्या ईमेलला प्रत्युत्तर देण्यासाठी त्यांना वेळ लागणार आहे, त्यामुळे त्यांनी प्रतीक्षा करावी असे सुद्धा आवाहन केलेले आहे. आता ज्या काही शंका आहेत त्या शंकांचं समाधान काय आहे तर ते सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, तुम्हाला या ठिकाणी शंकांचं समाधान करून दिलेलं आहे. नंबर एकचा मुद्दा दिलेला आहे, इयत्ता सहावी ते आठवी व नववी दहावी गटातील भाषा विषयासाठी अर्हताधारक उमेदवाराने ज्या भाषा विषयातून पदवी प्राप्त केली असेल तसेच इयत्ता अकरावी व बारावी या गटातील पदासाठी ज्या भाषा विभागातून पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन, ठीक आहे, पदव्युत्तर पदवी प्राप्त केली असेल अशा उमेदवारांना सर्व माध्यमांच्या व्यवस्थापनाचे त्या त्या भाषा विषयाचे प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. त्यामुळे वर नमूद अर्हता असेल व प्राधान्यक्रम जनरेट होत असतील तर अशा उमेदवारांनी ते प्राधान्यक्रम लाभ करण्यास काहीही हरकत नाही. आता महत्त्वाचा विषय येतो की जी भाषा आहे मित्रांनो तुमची प्रथम समजा मराठी आहे, हिंदी आहे, इंग्रजी किंवा तुमची जी भाषा आहे या भाषेतून जर तुमचं एखादा डिग्री झालेली असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल आणि तुम्हाला त्याला अनुसरून कोणत्याही माध्यमाच्या जरी शाळा असतील पण ती भाषा शिकवण्यासाठी जर तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट होत असेल, समजा मराठी माध्यमाचा आहे आणि त्याला हिंदी भाषा शिकवण्यासाठी आठवी नववी किंवा सॉरी सहा ते आठवी किंवा नववी दहावीची जरी त्या ठिकाणी हिंदी लँग्वेजची जरी येत असेल तरी त्यानं निश्चितपणे लाभ करावं. किंवा समजा एखादा उर्दू माध्यमाचा आहे, त्याचं इंग पोस्ट ग्रॅज्युएशन इंग्रजीमधून झालेलं आहे किंवा इंग्लिशमध्ये एम ए झालेला आहे, त्याने त्या माध्यमाची जागा जी आहे कि किंवा प्राधान्यक्रम आहे ते लॉक करण्यास हरकत नाही. कारण मित्रांनो भाषेची भाषेचं जे शिक्षण आहे ते त्याच भाषेमधून होईल. मराठी असेल तर तो मराठीतूनच शिकवला जाईल, मग माध्यम कोणतेही असो, किंवा हिंदी भाषा आहे ती हिंदीतूनच शिकवल्या जाईल, ते शिक्षणाचं माध्यम कोणतंही असो, किंवा इंग्रजी भाषा ही इंग्रजीतूनच शिकवली जाणार आहे. त्यामुळे त्या उमेदवारांनी असे प्राधान्यक्रम लॉक करण्यास काहीही हरकत नाही. ठीक आहे. पुढचा मुद्दा त्यांनी स या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. सन दोन हजार सतराच्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीनुसार सन दोन हजार एकोणीसमध्ये पदभरती करताना शासनपत्र दिनांक बावीस दोन दोन हजार एकोणीस नुसार ज्या जिल्हा परिषदां सदांकडे अनारक्षित प्रवर्गाच्या म्हणजे ओपन कॅटेगरीच्या जाहिरातीसाठी जागा उपलब्ध नाहीत.
ठीक आहे. तेथे पदभरती करताना पन्नास टक्के पदभरती करण्याचे शासनाचे निर्देश होते. म्हणजे जर ज्या ठिकाणी ओपनसाठी जर जागा नसतील तर त्या ठिकाणी पन्नास टक्केच पदभरती करावी असे शासनाने निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार तत्कालीन परिस्थिती पाहता ती कार्यवाही झालेली आहे. याबाबत मान्य उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल असून ती सध्या प्रलंबित आहे. यास्तव सद्यस्थिती याबाबत कार्यवाही करता येत नसल्याचं सुद्धा त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. पुढचा मुद्दा काय सांगितलेला आहे तो सुद्धा या ठिकाणी बघून घेऊया. बघा, या ठिकाणी पुढचा मुद्दा दिलेला आहे. तिसरा मुद्दा आहे, बिंदू नामावल्या माध्यमनिहाय ठेवण्यात येतात व त्यानुसार पोर्टलवर बिंदू नामावल्या व्यतिरिक्त बिंदू नामावल्यांमधील रिक्त पदांसाठी संबंधित व्यवस्थापनाकडून जाहिराती देण्यात येतात. त्या त्या माध्यमातील अर्हताधारक उमेदवार अशा रिक्त पदासाठी पात्र असतात. बघा, प्रत्येक माध्यमासाठी ते बिंदू नामावलीनुसार त्या ठिकाणी जे क्वालिफिकेशन त्या ठिकाणी ग्राह्य असेल ते उमेदवार पात्र असतील. त्यामुळे एका माध्यमातील रिक्त पदे अन्य माध्यमासाठी वर्ग करता येत नाहीत. उदाहरणार्थ उर्दू माध्यमाच्या जाहिरातीतील काही आरक्षणाची जी पदे आहेत ती जर रिक्त असतील तर ती रिक्त पदे अन्य माध्यमासाठी वर्ग करता येत नाही. समजा जर उर्दू माध्यमाच्या पाच जागा किंवा पाच पदे खाली असतील तर ते मराठी माध्यमाच्या उमेदवारांमधून भरली जाणार नाही. त्यासाठी ती रिक्तच राहतील किंवा उर्दू माध्यमाच्याच याच्यातून भरली जाणार आहेत. त्यामुळे हा सुद्धा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतरचा मुद्दा सांगितला आहे, उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती नोंद केल्यामुळे चुकीचे प्राधान्यक्रम जनरेट होत असतील तर उमेदवाराने असे चुकीचे प्राधान्यक्रम लाख करू नयेत. याबाबत pavitra_portalवर पूर्वीच मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. समजा जर तुम्ही चुकीची माहिती त्या ठिकाणी स्वप्रमाणपत्रामध्ये सेल्फ सर्टिफायमध्ये चुकीची माहिती जर माहि ॲड केली असेल तर तुम्हाला जर चुकीचे प्राधान्यक्रम जनरेट होत असतील तर ते तुम्ही लाख करू नये, कारण त्या ठिकाणी तुम्ही पात्र आहातच नाही, तुम्हाला त्या ठिकाणी अपात्र ठरवलं जाईल आणि विनाकारण ती जागा रिक्त होईल. तुमच्यामुळे इतर उमेदवारांचं नुकसान व्हायला नको, त्यामुळे चुकीचे प्राधान्यक्रमही लाख करू नका असे त्यांनी त्यांनी सूचना दिलेली आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही संपूर्ण माहिती तुम्हाला सविस्तरपणे नक्कीच कळलेली असेल आणि व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करू नका आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करा.